नमस्कार, आज आपण छान मस्त टम्म फुगलेल्या ज्वारीच्या भाकरी बनवणार आहे. तर ह्या भाकरी आपण पारंपरिक पद्धतीने थापून न बनवता छान मस्त लाटून बनवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ज्वारीच्या भाकरी कशा बनवायच्या ते या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. तरी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण भाकरी बनवायला घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये एक डबा एवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी बघा मी डब्याचा वापर केलेला आहे. तुम्ही ग्लास किंवा कोणत्याही भांड्याचा वापर या ठिकाणी पाणी मोजण्यासाठी करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आता ज्या डब्याने मी पाणी मोजून घेतलं होतं त्याच डब्याने या ठिकाणी बघा एक डबा एवढं ज्वारीचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आता हे ज्वारीचं पीठ आपल्याला या कडकडीत गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे. आता हे पीठ आपल्याला पटापट लाटण्याने छान पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा गॅसची फ्लेम मंदच ठेवलेली आहे आणि पाण्यामध्ये पीठ मिक्स करण्याची ही प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. तर या ठिकाणी बघा सगळं पीठ मी पाण्यामध्ये छान व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटे आपण झाकण ठेवून या पिठाची छान अशी वाफ काढून घेऊया. गॅसची फ्लेम बंदच केलेली आहे, पण सध्या पीठ खूप जास्त गरम आहे. त्यानंतर आपण कढईवरती झाकण ठेवल्यामुळे पिठाला छान मस्त दणकून अशी वाफ बसते. तर या ठिकाणी बघा 5 ते 6 मिनिट मी कढईवरती झाकण ठेवून घेतलं होतं. तर तुम्ही बघू शकता पिठाला छान मस्त वाफ बसलेली आहे. आता हे पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पिठाची वाफ काढत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला पिठाची वाफ काढून घ्यायची आहे. अजिबात गॅसची फ्लेम चालू ठेवून पिठाची वाफ काढायची नाही आहे, नाहीतर हे पीठ खाली कढईला चिकटू शकते. पिठाची उकड काढण्यासाठी तुम्ही या ठिकाणी नॉनस्टिकच्या भांड्याचा किंवा नॉनस्टिकच्या कढईचा सुद्धा वापर करून घेऊ शकता, त्यामुळे पीठ अजिबात कढईला चिकटणार नाही. तर या ठिकाणी बघा हे पीठ अजूनही खूप जास्त गरम आहे. हाताला सोसेल एवढं पीठ थोडंफार कोमट झाल्यानंतर आपल्याला हात थंड पाण्यामध्ये बुडवून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ पूर्णपणे थंड करून न घेता हाताला सोसवेल एवढं थंड झाल्यानंतर आपल्याला लगेच हे पीठ मळायला घ्यायचं आहे. पीठ जर पूर्णपणे थंड झाले तर त्याच्या भाकरी व्यवस्थित येणार नाहीत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान मस्त सॉफ्ट अगदी चपातीप्रमाणेच हे पीठ छान मळून घेत आहे. तळहाताने आपल्याला चोळून चोळून छान मस्त हे पीठ मळून घ्यायचं आहे. अतिशय सॉफ्ट याचा उंडा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मुरत वगैरे ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. लगेचच आपण याच्या भाकरी लाटायला घेऊ शकतो. घेतलेल्या पिठामधून एक उंडा मी काढून घेतलेला आहे. हातावरती छान थोडासा चोळून घ्यायचा. भाकरीचं पीठ जेवढं चांगलं मळलं जाईल तेवढी आपली भाकरसुद्धा अगदी छान मस्त परफेक्ट अशी बनवून तयार होते.
तर या ठिकाणी बघा मी छान मस्त उंडा थोडासा हातावर मळून घेतलेला आहे. आता या उंड्यावरती आपल्याला थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. कोरडं पीठ टाकून घेतल्यामुळे भाकर अगदी परफेक्ट अशी लाटल्या जाते, अजिबात पोळपाटाला किंवा लाटण्याला ही भाकर लाटताना चिटकत नाही. तर या ठिकाणी बघा अगदी थोडंच मी कोरडं पीठ या उंड्यावरती टाकून घेतलेलं आहे आणि अगदी छान मस्त चपातीप्रमाणे आपल्याला याची पातळ अशी भाकरी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता भाकरी किती छान मस्त अगदी सहजासहजी पातळ अशी लाटल्या जात आहे. अजिबात कुठंही लाटण्याला किंवा पोळपाटाला ही भाकरी लाटताना चिकटत नाही आहे. अगदी छान मस्त चपातीप्रमाणे सहजासहजी ही भाकरी लाटल्या जात आहे. ज्यांना अजिबात भाकरी थापता येत नाही किंवा अजिबात भाकरी बनवता येत नाही त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे हा लाटून भाकरी बनवणे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त परफेक्ट अशी ही भाकरी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला ही भाकरी तव्यावरती टाकून छान अशी भाजून घ्यायची आहे. तर भाकरी भाजण्यासाठी मी तवासुद्धा छान असा गरम करून घेतलेला आहे. तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी हाय फ्लेमवरती तव्याला व्यवस्थित असं गरम करून घेतलेलं आहे. आता ही भाकरी आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची आहे. भाकरी भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियम ठेवायची आहे. अगदी मंद आचेवरती भाकरी आपल्याला भाजायची नाही आहे. भाकरी तव्यावरती टाकून घेतल्यानंतर भाकरीची वरची बाजू थोडीशी सुकल्यानंतर आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाकरीला भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी भाकरीला तव्यावरती भाजून घेतलेला आहे. आता ही भाकरी मी गॅसच्या आचेवरती भाजून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दोन्ही बाजूंनी ही भाकरी डायरेक्ट तव्यावरती सुद्धा भाजून घेऊ शकता. तर तवा मी उचलून साईडला ठेवते आणि या बर्नरवरती बघा या पद्धतीचं स्टँड ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही भाकरी घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने थोडीशी भाजून झाल्यानंतर भाकरीला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ही भाकरी छान अशी भाजून घ्यायची आहे. भाकरी भाजत असताना या ठिकाणी मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. मोठ्या आचेवरतीच भाकरी छान अशी भाजल्या जाते. तर तुम्ही बघू शकता भाकरी मस्त छान टम्म अशी फुगायला सुरुवात झालेली आहे. ही भाकरी आपल्याला खूप जास्त अशी भाजून घ्यायची आवश्यकता नाही आहे, कारण भाकरीच्या पिठाची आपण सुरुवातीलाच उकड काढून घेतलेली असल्यामुळे ही भाकरी आपल्याला खूप जास्त वेळ भाजायची आवश्यकता पडत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाकरीला पापुद्रा सुटेपर्यंतच मी ही भाकरी छान अशी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घेतली. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त टम्म अशी ही आपली भाकरी फुगलेली आहे. तसेच भाकरी किती छान मस्त अतिशय सुंदर अशी बनवून तयार झालेली आहे. चला मी तुम्हाला आणखी एक भाकरी लाटून दाखवते. त्यासाठी बघा मी एक छोट्या आकाराचा उंडा घेतलेला आहे. उंड्याला आपल्याला थोडंसं पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि याची छान मस्त पातळ अशी भाकरी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी दुसरी भाकरीसुद्धा छान पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता ही भाकरीसुद्धा आपल्याला तव्यावरती टाकून हाय टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. एका बाजूने भाकरी छान अशी भाजून झाल्यानंतर मी भाकरीला पलटी करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी भाकरी मी तव्यावरती भाजून घेतलेली आहे. गॅसच्या आचेवरती भाजलेली भाकरी आवडत नसल्यास तुम्ही संपूर्ण भाकरी तव्यावरती सुद्धा भाजून घेऊ शकता. आणि या ठिकाणी मला छान मस्त खरपूस अशा भाजलेल्या भाकरी आवडतात, त्यामुळे मी गॅसच्या बर्नरवरती भाकरी छान अशी भाजून घेत आहे. तर या ठिकाणी बघा गॅसच्या बर्नरवरती मी स्टँड ठेवून घेतलेला आहे आणि हाय फ्लेमवरती भाकरीला छान व्यवस्थित असं आपल्याला पापुद्रा सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
अगदी काठोकाठ अशी ही भाकरी छान मस्त फुलल्या जाते आणि अगदी संपूर्ण भाकरीला छान मस्त पापुद्रा सुटला जातो. तर तुम्ही बघू शकता भाकरी किती छान मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तर आता राहिलेल्या सगळ्या पिठाच्या भाकरी मी सारख्याच पद्धतीने छान मस्त अशा लाटून घेते आणि भाजून घेते. तर तुम्ही बघू शकता भाकरी किती छान मस्त अगदी सॉफ्ट आणि छान मस्त टम्म फुगलेली आहे. असं छान खरपूस अशी मी ही भाकरी भाजून घेतलेली आहे. भाकरी भाजून झाल्यानंतर आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच भाकरीमधून निघणाऱ्या वाफेमुळे ह्या भाकरी ओल्या होणार नाही. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सगळ्या भाकरी मी छान एकसारख्याच बनवून तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक भाकर तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान मस्त सॉफ्ट आणि अगदी छान मस्त परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला भाकरी दाखवते की किती छान मस्त सॉफ्ट झालेली आहे. आता व्हिडिओमध्ये ह्या भाकरी बघून तुम्हाला अंदाज आलेला असेल की भाकरी किती छान मस्त अगदी सॉफ्ट झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने बनवलेल्या भाकरी आपण प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकतो. 2 दिवसही या भाकरी अजिबात खराब होत नाही आणि मस्त छान सॉफ्ट राहतात. भाकरी अजिबात कडक होत नाही किंवा वातड होत नाही. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही भाकरी बनवण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. बाजरीच्या भाकरीचा सुद्धा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही अजूनपर्यंत तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर घेतलेल्या पिठाच्या प्रमाणामध्ये माझ्याबरोबर 5 भाकरी बनवून तयार झालेल्या आहे. अगदी छान मस्त पातळ पातळ अशा ह्या 5 भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी काठोकाठ आणि संपूर्ण भाकरीला छान मस्त असा पापुद्रा आलेला आहे. तुम्हाला मी एका भाकरीचा पापुद्रा सुद्धा काढून दाखवलेला आहे. तर आजचा हा ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना अजिबात भाकरी बनवता येत नाही त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच त्यांना हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.